आपला उमेदवार हातणार की जिंकणार मग मा ते करणार की नाही करणार निश्चितपणे वाटाघाटी झाल्या तर माझ मत हे फुले शाहू आंबेडकरी विचाराच्या पक्षाला वंचितला आणि त्यांनी केलेल्या उमेदवाराला आहे तेव्हाच कुठेतरी आपण प्रकाश आंबेडकर यांची मुंबईतील सभा वार्ड क्रमांक एकशे एकोणचाळीस स्नेहलताई यांच्या प्रचारार्थ ही सभा घेतली जोरदार भाषण झाले प्रकाश आंबेडकरच्या मतदारांना वन फुले शाहू आंबेडकर विचारांच्या उमेदवाराला वंचित आघाडीला मतदान द्या आणि व्हिडिओ पूर्ण बघा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटतो तो कमेंट जरूर करा नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओ पूर्ण बघा प्रस्थापितांशी लढाई लढत लड़ा आहेत राजकीय सामाजिक लढाई लढाई लड़ा लढत आहेत ते तुम्हाला सर्वांचे नेते आदरणीय बाळासाहेब आंबेडकर हे या ठिकाणी आपल्याला संबोधित करतील सर्वांनी एकच वंचित बहुजन आघाडीचा तुम्हा क्या पडो सब आंबेडकर तुम्हा क्या पडो धन्यवाद धोलाची एक मिनिट या पण आहे दुआ हे भाषण कधी करत नाही म्हणून त्यांनी सांगते दुवाद या सगळ्या हमारी दुआ सब साथ में है ताई को आप ज्यादा से ज्यादा मतदान करके विजय करो क्योंकि साहब ने उनको इतनी बड़ी जवाबदारी एरिया से दिए है इसीलिए मैं बहुत साहब का धन्यवाद करता हूं आप लोग जितने भी लोग हैं साहब के जो निशानी है हमारी गैस बैठला है हमारा आशीर्वाद साथ में पांच वर्षा लाजी डेयरिंग होती हळूहळू होय या ठिकाणी आपल्या समोर असणारा दाफेदार जे आहेत मंचकावरती उपस्थित सगळे इतर जण आहेत उमेदवार स्नेहल सोनी आई आहेत मुंबई प्रदेश आणि विभागातले असणारे सगळे प्रतिनिधी आहेत सगळ्यांची नावं घेत नाही कारण का अजून असणाऱ्या दोन सभा शिल्लक आहेत आणि त्यानंतर नागपूरच्या सभेला त्या ठिकाणी जायचं आहे मित्रो एक सगळ्यात मोठा असणारा बदल या निवडणुकीमध्ये आपल्याला असादा दिसला नगरपालिकेच्या निवडणुका झाल्या या नगरपालिकेच्या असणाऱ्या निवडणुकीमध्ये अनेक अनेक ठिकाणी ठिकाणी उमेदवार जिंकून आले आणि एक आशा पळलवली असं मी त्या ठिकाणी म्हणणार आता हे जे उमेदवार जिंकून आले त्याचं असणार रहस्य आपण असणार समजावून घेतलं दोन हजार चौदा पासून या देशावरती असणारी जी सत्ता आहे ती आर एस एस बीजेपीची आहे येताना विकासाचा नारा दिला करप्शनचा नारा दिला सत्ता मिळाल्यानंतर पूर्णपणे विकासाचा कार्यक्रम बाजूला राहिला करप्शन हटवण्याचा कार्यक्रम बाजूला राहिला आणि धार्मिक राजकारण या ठिकाणी सुरुवात झाली पूर्णपणे असणार धार्मिक राजकारण सुरुवात झालं मुसलमानाचा द्वेष या ठिकाणी सुरुवात झाला अकलाक सारखे असणाऱ्या घटना ज्या ठिकाणी घडल्या मी सगळेच नाव घेत नाही पण बेरमीने ज्याला आपण बघतो माणसाला गोळ्या घातल्या सुद्धा दिवशी बघतो पण इथे मारताना जी क्रूरता आली ती माणसाच्या अंगावरती शहरे आण रागाच्या भरात आपण कोणाला तरी मारतो पण हा रागाच्या भरातला तिथे असताना मारहाण हो। नव्हती त्याचं हो। चित्रण केलं जात आणि म्हणून हळूहळू लोकांचं ते धार्मिक राजकारणाकडे मन वळालं होत ते विटायला लागलं ला आणि ते म्हटले की हे मानवतेला शोभणार नाही हे मानवतेला शोभणार नाही आणि म्हणून पुन्हा इथे मानवतावाद कोण घेऊन चाललाय त्याच्या चा पाठीमागे आपण असताना गेलं पाहिजे आणि या देशामध्ये मानवतावाद कोण घेऊन जात असेल तो जो जो फुले शाहू आंबेडकरी विचाराचा माणूस आहे माणूस आहे तो इथे मानवतावाद घेऊन चाललाय आणि आपण त्याच्या बरोबर जुळलो पाहिजे अशा रीतीची भावना या देशातल्या एका वर्गाची झालेली आहे लक्षात मित्रो हा बदल फार मोठा आहे राजकारणातला हा बदल विचारांचा बदल हा फार मोठा आहे एकेकाळी जे नेतृत्व करू शकत नाही आज त्याच समूहाकडे फुले शाहू आंबेडकर विचार असल्यामुळे हाच नेतृत्व करू शकतो अशी भावना महाराष्ट्राभर झाली आणि त्या महाराष्ट्राभराच्या भावनेतून नगरपालिकेमध्ये आपल्याला यश आलं हे लक्षात घ्या आता हा बदल आपल्याला कायम ठेवायचा ज्यांच्या अपेक्षा ज्यांच्या अपेक्षा आहेत त्यांच्या अपेक्षेला सार्थक आपण झालं पाहिजे हे लक्षात घ्या आणि सार्थक व्हायचं असेल तर बदल काय झाला हा आपण असायला लक्षात घेतला पाहिजे बदल हा आहे की आता असताना फुले शाहू आंबेडकरी विचाराच्या माणसाला त्यांनी मागणी पत्र काढण्याची गरज नाही त्यांनी मागणी पत्र काढण्याची गरज नाही तर त्यांनी सत्ता हातामध्ये घेतली पाहिजे आणि जे पाहिजे ते या देशामध्ये केलं पाहिजे अशा रीतीची अपेक्षा त्या ठिकाणी म्हणजे जो मागत होता अमुक झालं पाहिजे जो मागत होता तमुक झालं पाहिजे आज त्याच्याकडेच सांगितलं पाहिजे की तू मागू नको आम्ही तुमच्या बरोबर आहोत आम्ही तुमच्या बरोबर येणार आहोत आता आपण सगळे देणारे झालो पाहिजे हे असताना लक्षात घ्या हा सगळ्यात मोठा बदल आहे सत्तेत बसून आपण देणारे झालो पाहिजे आणि सत्तेत बसण्यासाठी ही आपली सगळ्यांची मानसिकता निर्माण झाली पाहिजे मित्रो चळवळ हे चालवणाऱ्या व्यक्ती आपल्याला पाहिजे अनेक काँग्रेस पक्षामधले आमदार आमदार खासदार झाले हे आपण बघितले मोठ्या प्रमाणात झाले पण त्यांच्यापैकी एकही कोणी राहिलं नाही की आता असणार काँग्रेस पक्ष चालू शकतात आणि म्हणून काँग्रेस पक्ष आपण बघत असाल की एक वेळ ताकदवर होता आता हळूहळू पुन्हा कमी व्हायला हो लागले म्हणून करत नाही तर आपण असताना हे लक्षात घेतलं पाहिजे की पक्षातला असणारा हा जो उतार चढावाचा भाग तो आहे तो महत्वाचा आहे आपण काँग्रेस बरोबर य्युटी केली या कॉर्पोरेशन मध्ये मुंबई कॉर्पोरेशन मध्ये ज्या शेजारच्या मतदारसंघामध्ये असणार काँग्रेसचे उमेदवार आहेत त्यांना आपण मतदान केलं पाहिजे आणि काँग्रेसवाल्याने आपल्या उमेदवाराला मतदान केलं पाहिजे हे आपण असं लक्षात ठेवलं आणि म्हणून मी त्या बदलाची बोलत होतो बदलाचं जे बोलत होतो तो बदल आपण केला पाहिजे मुलं मधला बदल काय केला पाहिजे तर मी पहिल्यांदा ठरवलं पाहिजे निश्चय केला पाहिजे हे महत्वाचं निश्चय काय केला पाहिजे की मी फुले आंबेडकरी फुले शाहू आंबेडकरी विचाराचा आहे की नाही हे पहिल्यांदा मी ठरवलं पाहिजे मी जर फुले शाहू आंबेडकरी विचाराचा आहे तर मग उरलेलं गौ नये माझ्या मा नातेवाईकाला तिकीट मिळालं नाही अपेक्षा हा महत्वाची कारण सत्ता जी विचारांवरती चालते आज असं केंद्राचं असेल राज्याचं असेल हे सरकार आपण बघितलं तर त्यांचं धोरण काय आहे की आम्ही संविधान बदलणार आहोत आम्ही धार्मिक राजकारण या ठिकाणी करणार आहोत त्यांनी त्यांच्या विचाराची माणसं सत्तेवरती बसवली आणि म्हणून ते राबू शकतो उद्या सदा आपण आपल्या विचाराची माणसं फुले शाहू आंबेडकरी विचाराची माणसं सत्तेवरती बसली तर सत्ता कोणाची होणार कोणाची होणार फुले शाहू आंबेडकरी विचाराची संत होणार हे आपण असताना लक्षात घ्या आणि म्हणून आपला काय पाहिजे आणि म्हणून निश्चय आपला काय पाहिजे तर निश्चय आपला हाच पाहिजे माझं मत हे फुले शाहू आंबेडकरी विचाराच्या पक्षाला वंचितला आणि त्यांनी केलेल्या उमेदवाराला आहे तेव्हाच कुठेतरी असताना आपण पर... बदल या ठिकाणी करू शकतो हे लक्षात घ्या मुंबई मधल्या स्लम एरियाचा जो आहे प्रश्न फार मोठा आहे मध्य अस्लाम प्रश्न हा पाण्याचा आहे काही वर्षांमध्ये रात्री बारा नंतर पाणी येत काही याच्यामध्ये अर्धा तास येत काही ठिकाणी असणारा पाईपलाईन गटर लाईन वेगळी नसल्यामुळे ते असणारा मिक्स होतात अशी असणारी परिस्थिती आहे पण उद्याच या महानगरपालिकेची सत्ता जर आपल्या ताब्यामध्ये असेल आणि उद्या असताना आपण नगरसेवक इथले निवडून दिले नगरसेवक आपण असताना निवडून दिले तर नियम करता येतो की नाही की महिलांच्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून महिलांच्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून त्या त्या वस्तीमध्ये पाणी सकाळी सात वाजल्यापासून ते रात्री दहाच्या आतमध्येच वेळ हा निर्णय करता येतो की नाही का झाला नाही आतापर्यंत झाला नाही याच्यासाठी कोणी लढणारा तिथे नव्हता झाला नाही याच्यासाठी कोणी लढणारा नव्हता आपल्या जाही काम्यामध्ये आपण असं की महानगरपालिकेमध्ये आम्ही असं निवडून गेलो महानगरपालिकेमध्ये आम्ही असं निवडून गेलो तर मुंबईतल्या सगळ्या वस्त्या ज्या आहेत या सगळ्या वस्त्याला दहाच्या आतमध्ये पाणी दिल्याशिवाय आम्ही राहणार नाही हे असणार लक्षात घ्या <laughs> फ लागत नाही फात दिदी लागत नाही फक्त नियोजन करावं लागतं कि दोन दोन तास पाणी कसं सोडायचं आणि किती प्रेशरनी सोडायचं चा, याच फक्त नियोजन करावं लागतं त्याच्या पलीकडे नाही त्याच्या पलीकडे नाही जे घाट पाणी आपल्याला सळाच्या माध्यमातून येत आहे रस्त्याच्या एका बाजूला गटर लाईन आणि दुसऱ्या रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला अंतर असेल तर मिक्सिंग होण्याची शक्यता आहे का दाद आपल्याला दिसतय की पाईपलाईन वरती गटर लाईन खाली मिक्सिंग होणार की न होणार तांत्रिक दृष्टिकोनातून या सगळ्या गोष्टी आहेत आणि म्हणून माझं आव्हान आहे आपल्या सगळ्यांना या ठिकाणी की उद्याच्या या महानगरपालिकेच्या निवडणुकीतून आपल्याला देशभर असताना एक संदेश द्यायचा मुंबई हे एक शॉक सेंटर आहे असं मी त्या ठिकाणी म्हणतो इलेक्ट्रिक शॉक माणसाला बसला तर माणूस काय करतो हादरायला सुरुवात करतो हादळायला सुरुवात करतो तशाच रीतीने या मुंबई मुंबईमध्ये फुले शाहू आंबेडकरी मतदाराने ठरवलं की मी स्वतः शंभर टक्के मतदान करेन एक टक्का ही शिल्लक राहणार नाही पण बरोबर ही निवडणूक बर, फक्त उमेदवाराची नाही पक्षाच्या कार्यकर्त्याची नाही तर त्यांच्याच बरोबर माझी सुद्धा आहे कारण का फुले शाहू आंबेडकर विचाराचा माणूस आहे आणि उद्याची सत्ता ही फुले शाहू आंबेडकरांची बसली पाहिजे माझं मत तर मी देईनच माझं मत मी देईनच पण माझ्या बरोबर अजून एक मत पण माझ्या बरोबर अजून एक मत मी जमा करेन कुठल्याही मार्गाने करेन आणि पक्षाला आणि उमेदवाराला देईन उदाहरणार्थ दे... उदाहरणार्थ म्हटलं इथे सारा बारा हजार फुले शाहू आंबेडकरी मतदार असेल आणि त्यांनी एक मतदान आधी आणलं किती होतात किती होतात मग आपला उमेदवार हारणार की जिंकणार ते करणार की ना करणार निश्चितपणे वाटाघाती झाल्या तर आणि म्हणून माझा आवाज आहे आपल्या सगळ्यांना आवाज आहे आपल्या सगळ्यांना या ठिकाणी प्रत्येक संघामध्ये जिथे जिथे वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार उभा आहे आपण देवडू आणलं तर या महानगरपालिकेचा चेहरा मोरा बदलल्याशिवाय राहणार नाही हे आज सर्व लक्षात घ्या जाता जाता फक्त एकच प्रश्न या ठिकाणी मांडेल इथे असणार जयंती मंडळ आहेत की नाही आहेत आहेत महिला मंडळ आहेत की नाही आहेत? आहेत ना आता एक गोष्ट आपल्याला माहित आहे का की महानगरपालिकेच्या बजेटमध्ये एस सी आणि एसटी हा जो समूह आहे ओबीसीचा असणारा हा जो समूह आहे याच्यासाठी वेगळी तरतूद आहे हे आपल्याला माहित आहे का किती माहित नाही तर किती टक्के हेही माहिती नाही महानगरपालिकेचं बजेट कितीच आहे बेचाळीस हजार कोटी तर बांध चला पाच टक्के एस सी आहे पाच टक्के आदिवासी आला आहे तेवढं आहे हे पाच टक्के म्हटले म्हणजे बेचाळीस हजार कोटीचे किती होतात किती होतात कोणाचं गणित गणित कोणाचं चांगलं किती एकवीसशे कोटी आता हे एकवीसशे कोटी मधले काही कोटी हे जे महिला मंडळ आहे जेएन जी मंडळ आहे क्रीडा मंडळ आहे याला मिळू शकतात कि न मिळू शकतात बाबासाहेबांनी तुम्हाला सगळीच सोय करून दिलेली आहे बाबासाहेबांनी सगळीच सोय करून दिलेली आहे फक्त फक्त बाबासाहेब एवढच म्हणाले की तुम्ही स्वतःशी प्रामाणिक राहा या सगळ्या सोयी तुम्हाला मिळतील स्वतःशी प्रामाणिक राहायला तर या सगळ्या सोयी त्या ठिकाणी मिळतील आणि स्वतःशी प्रामाणिक राहायचं असेल तर या ठिकाणी वंचित बहुजन आघाडी फुलेशाह आंबेडकर विचाराची चळवळ ज्यांच्या प्रतिनिधी इथे सेल्स असेल आणि आजूबाजूला मित्र पक्ष जे आहेत त्यांचे उमेदवार जे आहेत त्यांना आपण सरांनी निवडून दिलं तर या ठिकाणी आपण कॉर्पोरेशन वरती फुले शाहू आंबेडकरी विचाराचा झेंडा रोवल्याशिवाय राहणार नाही हा लक्षात घ्या एवढं बोलतो आणि या ठिकाणी थांबतो जय भीम जय भारत नमस्कार माननीय बाळासाहेब आंबेडकरांचं हे भाषण फुले शाहू आंबेडकर विचारांचं हे भाषण आहे आपल्याला या भाषणाबद्दल काय वाटले कमेंट करून कळवा व्हिडिओला लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा असेच नवीन व्हिडिओ आपल्याला पुढे बघायला मिळतील धन्यवाद